Nitesh Rane यांनी संजय राऊत यांच्या टीकेला दिलेल्या उत्तरासंदर्भात बिनकामी प्राणी हे Matoshree वर आहेत असं Nitesh Rane यांनी म्हटलंय. Nitesh Rane यांनी संजय राऊतांच्या टीकेला उत्तर दिलंय. संजय राऊत यांनी टीका केली होती आणि या टीकेला नितेश राणेंनी उत्तर दिलंय. Matoshree वर बिनकामाचे प्राणी असतात आहेत असं Nitesh Rane यांनी म्हटलंय.
त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय 10 लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत. एका खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाहीये.
सर्वात मोठा स्पाइनलेस आणि युजलेस प्राणी हा Matoshree चा तिसऱ्या माळ्यावर बसलाय. आजकाल त्याचा मुलगा अंबानींच्या लग्नामध्ये नाचतोय. त्याच्या मोठा स्पाइनलेस आणि युजलेस प्राणी, माणूस पण म्हणत नाही प्राणी, महाराष्ट्रात भेटू शकत नाही.